तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद सर्व मित्रांनो. आजपासून सिरीज सुरू केलेली आपण चालू घडामोडी कंटिन्यू असणार आहे. कंटिन्यू आणि सर्व क्वेश्चन असणार, काळजी करू नका. सर्व क्वेश्चन चालू घडामोडी असतील. ओके, चलो. त्याच्यानंतर रात्री मराठी आणि इंग्रजी कंटिन्यू TCS IBPS असेल सर्व एक्झामसाठी मराठी इंग्रजी आतापर्यंत विचारले MPSC ला सुद्धा सविस्तर आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. ओके चला, घेण्याअगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, त्या ठिकाणी सबस्क्राईब करा मित्रांनो, विसरू नका. ठीक आहे, ओके. एक सेकंद आपण लगेच लेक्चरला सुरुवात करणार आहोत, काळजी करू नका. ठीक आहे, चला एक लगेच लगेच सुरुवात करूया. ठीक आहे, चला आवाज येतोय? चला कमेंट करा एक. ठीक आहे, चला पहिलाच क्वेश्चन म्हणजे अतिशय महत्वाचा क्वेश्चन आहे आणि हे पहिले लेक्चर कंटिन्यू आता सिरीज सुरू राहणार आहे. संपूर्ण चालू घडामोडीचा एकही क्वेश्चन तुमचा बाहेरचा जाणार नाही, सर्व कव्हर करून देऊ. बघा 2023चा कादंबरी दिली तुम्हाला, रिंगाण नावाची कादंबरी आहे. येतोय आवाज? ओके. इथे पण बघा, हीच कादंबरी, हेच पुस्तक आहे. इथे चित्र दिलेलं आहे, सेम रेड्याचं चित्र आहे, रेडा. ठीक आहे, म्हैस ज्याला म्हणतो आपण गावाकडचे. हे रिंगाण नावाचं कादंबरी आहे आणि ही व्यक्ती आहे. ठीक आहे, तर 2023चा रिंगाण कादंबरीसाठी साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? मग चार त्या ठिकाणी तुमच्याकडे पर्याय आहे, एकनाथ आव्हाड, विशाखा विश्वनाथ, कृष्णा खोत आणि प्रवीण बांदेकर. तर ही व्यक्ती आहे मित्रांनो कृष्णा खोत, हे यांची ही कादंबरी रिंगाण 2023चा या रिंगाण कादंबरीला पुरस्कार त्या ठिकाणी साहित्य अकादमी मिळालेला आहे. मग जे चार व्यक्ती आहेत बघा, एकनाथ आव्हाड जी व्यक्ती आहे या व्यक्तीला सुद्धा त्या ठिकाणी पुरस्कार मिळाला. मग कुठला पुरस्कार त्या ठिकाणी आहे? तर बघा, हा घेतो, बाल साहित्य मिळालं आहे त्यांना. 2023चा छंद देई आनंद हे त्यांचं पुस्तक आहे, कादंबरी आहे, बाल साहित्य. कोणाचं? एकनाथ आव्हाड यांचं 2023 बाल साहित्य. तुम्हाला कुठलाही प्रश्न येऊ द्या, काही येऊ द्या, त्यावर साहित्य प्रश्न, यावर प्रश्न एक असतो. बाल साहित्य पुरस्कार एकनाथ आव्हाडला मिळाला, कशासाठी? छंद देई आनंदसाठी. छंद देई आनंद हे यांची कादंबरी आहे, पुस्तक आहे बाल साहित्याचं, त्यासाठी मिळालेलं आहे. हो हो नक्की नक्की. घेते कमेंट सुद्धा, घेते कमेंट सुद्धा करा, आवाज येतोय ते पण कळवा. चला सर्वांना हाय, ओके, हाय हाय. चला एकनाथ आव्हाड, हा राईट आहे, बाल साहित्याचे आणि युवासाठी मिळाला होता विश्वनाथ यांना 2023चा मिळाला युवासाठी. युवा हे बाल साहित्य लक्षात राहू द्या. एकनाथ आव्हाड बाल साहित्य आहे. ठीक आहे, विशाखा विश्वनाथ यांना त्या ठिकाणी युवासाठी मिळालेला आहे, युवा साहित्य. पेन चेंज करतोय, युवा साहित्यासाठी एकनाथ आव्हाडला मिळाला बघा इथे युवा साहित्य एकनाथ आव्हाड, सॉरी विशाखा विश्वनाथ यांना युवासाठी मिळालेला आहे. आणि स्वतःला स्वतः विरुद्ध उभं करताना ही त्यांची त्या ठिकाणी कादंबरी आहे, पुस्तक आहे विशाखा विश्वनाथ, एवढं लक्षात ठेवा. आणि प्रवीण बांदेकर जे आहेत या ठिकाणी, एक सेकंद घेतोय, प्रवीण बांदेकर हा, तर यांना त्या ठिकाणी मागच्या वर्षी 2022चा उज्या सुंडेच्या बाहुल्या यासाठी साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला होता प्रवीण बांदेकर. आता 2023चा रिंगांसाठी या कृष्णा खोत यांना मिळालं, हे त्यांचं छायाचित्र या ठिकाणी आहे आणि हे कादंबरीचं पुस्तक त्या ठिकाणी आहे. पुढचं आता या ठिकाणी बघा महत्वाचं आहे, 13व्या भारतीय हॉकी वरिष्ठ पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप स्पर्धा 2023 मध्ये कोणता संघ त्या ठिकाणी विजेता ठरला? कधीच आहे बघा, इथं तुम्हाला चित्र दिले संपूर्ण बघा, championship hockey India senior men's म्हणजे माणसाची मेन्स नॅशनल चॅम्पियनशिप 2023, इथं चित्र दिसतंय, इथं विजेता संघ दिसतोय, तर कुठला वरिष्ठ हॉकी, लक्षात ठेवा 13व्या भारतीय हॉकी, तर कुठला विजेता आहे त्यात ओडिसा, पंजाब, हरियाणा, गुजरात. तर मित्रांनो त्या ठिकाणी पंजाब हा संघ त्या ठिकाणी काय झालेला आहे, विजेता ठरलेला आहे. आणि कोणाला हरलेला आहे त्यांनी, तर उपविजेता कोण, हरियाणा हा जो संघ आहे हा हरियाणा त्या ठिकाणी उपविजेता संघ राहिलेला आहे. ओके चलो ठीक.
त्याच्यानंतर या ठिकाणी बघा पुढचं, ठीक आहे, घेतोय घेतोय, काळजी करू नका. महत्वाचं त्या ठिकाणी. आता ह्या 13व्या भारतीय हॉकी वरिष्ठ पुरुष जी संघ आहे यावर अनेक प्रश्न तयार होतात, ते प्रश्न आपण इथं घेतले बघा. आता बघा, 13व्या भारतीय राष्ट्रीय हॉकी वरिष्ठ पुरुष राष्ट्रीय करंडक स्पर्धेमध्ये मग तुम्हाला काय विचारतील माहिती आहे का? विजेता विचारतील, उपविजेता. तर पंजाब संघ हा विजेता आहे, त्यांनी कोणाला हरवलंय? तर हरियाणाला. हरियाणा या ठिकाणी उपविजेता आहे. तसंच ही स्पर्धा 13वी भारतीय हॉकी वरिष्ठ हॉकी स्पर्धा तरी कोणत्या ठिकाणी त्या ठिकाणी पार पडली मित्रांनो? तर चेन्नई या ठिकाणी, लक्षात असतो. कुठलं ठिकाण आहे? चेन्नई हे ठिकाण आहे. पर्याय क्रमांक बी त्याचं उत्तर आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, संयुक्त राष्ट्राच्या हवामान संस्थेच्या माहितीनुसार कोणते वर्ष आतापर्यंत सर्वाधिक उष्ण वर्ष, आणि यावर प्रश्न असतो, यावर तुम्हाला TCS असेल, IBPS असेल, प्रश्न नक्की त्या ठिकाणी विचारतो TCS IBPS. तर 2023 हे वर्ष सर्वाधिक उष्ण वर्ष म्हणून जाहीर केलेलं आहे. कोणतं? 2023. आणि आता वर्ल्ड कप सुरू होणार आहे, तर वर्ल्ड कपवर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारतात. तर बघा, T20 cricket world cup 2024 साठी पात्र ठरलाय कुठला? युगांडा हा देश. तर तो आफ्रिकी कितवा देश आहे आफ्रिकेमधला क्रिकेटसाठी पात्र ठरणारा? तर तो आहे पाचवा, आफ्रिकेमधला पाचवा आहे. तर आता 2024 जे वर्ल्ड कप होणार आहे ते कुठला देश म्हणजे कुठं त्या ठिकाणी होणार आहे हे पण महत्वाचा प्रश्न त्या ठिकाणी. तर बघा, T20 world cup 2024 कोणता देश त्या ठिकाणी काय करणार आहे, घेणार आहे? तर कोणत्या देशामध्ये होणार आहे मित्रांनो? तर लक्षात असू, भारत होणार आहे का? भारतामध्ये नाही होणार, अमेरिकेमध्ये होणार आहे, अमेरिकेमध्ये होणार आहे. ठीक आहे, वेस्ट इंडिजमध्ये पण होणार आहे, पण अमेरिका आणि वेस्ट इंडिज म्हणजे पर्याय क्रमांक तुमचं 2 त्या ठिकाणी उत्तर आहे, अमेरिका आणि वेस्ट इंडिज, लक्षात असू द्या. त्यानंतर या ठिकाणी बघा, वर्ल्ड हिंदू काँग्रेस संमेलन 2023 कुठे पार पडलेला आहे? तर बँकॉक या देशामध्ये पार पडले, बँकॉक या ठिकाणी हा शहर आहे. हा महत्वाचा प्रश्न आहे, हा सुद्धा प्रश्न विचारू शकता तुम्हाला पोलीस भरतीसाठी किंवा MP साठी. चला, वेस्ट इंडिज अगदी बरोबर आहे. बघा, लखबीर सिंह लांडा ला कोणत्या देशाने आंतरराष्ट्रीय दहशतवादी म्हणून घोषित केले आहे? तर भारताने घोषित केलेलं आहे. त्याला आपल्या भारत देशाने आंतरराष्ट्रीय दहशतवादी म्हणून घोषित केलेलं आहे. आता इथं बघा, यावरती प्रश्न IMP question आहे, ते यावर प्रश्न हमखास विचारलेला आहे, अजून सुद्धा विचारते. सर MPSC प्राधिकरण लिंक ओपन करण्यात यावे? नाही, रिझल्टवर काय परिणाम होणार नाही त्याचा, लिंक ओपन होऊन जाईल, काळजी करू नका. रिझल्टवर त्याचा गजानन काय परिणाम होणार नाही. दुबई इथं आता ठिकाण दिले तुम्हाला, लक्षात आलं, दुबई तुम्हाला विचारतात हा 28 ही बघ दिलं, कोप 28 दिलं की तरी कुठं दिलेलं आहे? UAE मध्ये. ठीक आहे, UAE मधलं कुठलं ठिकाण आहे? दुबई. तर त्यामुळे दिले तुम्हाला, दुबई इथे सुरू असलेल्या 28व्या जागतिक हवामान परिषद भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या वर्षी जागतिक हवामान परिषद भारतात आयोजित करण्याचा प्रस्ताव ठेवला आहे?
कोणत्या वर्षी? तर मित्रांनो, हे वन लाईन टाईप मध्ये क्वेश्चन तुम्हाला नक्की विचारतात. तर 2028 मध्ये. कधी? 2028 मध्ये भारतात आयोजित करण्यात यावे असा प्रस्ताव ठेवला आहे. डी त्याचं उत्तर आहे. त्यानंतर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जागतिक हवामान परिषद कार्बन सिंक तयार करण्यात भर देण्यात कोणत्या उपक्रमाची सुरुवात केली आहे? मग चार पर्याय, रेड क्रेडिट आहे का, ब्ल्यू क्रेडिट आहे, ग्रीन. तर मित्रांनो, सी क्रमांक ग्रीन क्रेडिट. काय? ग्रीन क्रेडिट या उपक्रमाची सुरुवात केली माननीय. अगदी बरोबर आहे, 2028 बरोबर आहे त्याचं. ठीक आहे. हा, कुठं झाली ती? दुबई या ठिकाणी. त्याचा अध्यक्ष लक्षात असू द्या, या हवामान परिषद अध्यक्ष कोण होते? सुलतान अल जबेर. या ठिकाणी त्यांचं जे चित्र आहे ते. ओके, चला त्याच्यानंतर या ठिकाणी बघा, दुबई येथे सुरू असलेल्या जागतिक हवामान परिषद भारतातर्फे कोण उपस्थित होतं? तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे त्या ठिकाणी उपस्थित होते. आता देशातील पहिली अमृत भारत, महत्वाचा प्रश्न आहे, अमृत भारत एक्सप्रेस रेल्वे कुठून कुठपर्यंत धावली? अयोध्या. आता अयोध्या सर्वांना माहिती आहे, मग अयोध्या की वाराणसी हे महत्वाचं आहे. अयोध्या की वाराणसी आहे, तर अयोध्या ते दरभंगा आहे, लक्षात असू द्या. पहिली अमृत भारत एक्सप्रेस यावर. हा सर, पुरवठा निरीक्षक निकाल काही अपडेट मिळाली का? सध्या काही अपडेट मिळाले नाही पुरवठ्याची, पण साधारणतः एक दोन-तीन दिवसामध्ये असेल फायनल. चला, खाली त्याचं उत्तर दिलं बघा, अयोध्या ते दरभंगा या पहिल्या अमृत भारत एक्सप्रेस रेल्वेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर मित्रांनो, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याच हस्ते त्यांचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, इकडे आता थोडं महत्वाचं घेऊया, हे पण महत्वाचे पुरस्कार आहे, यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारतात. ठीक आहे, चला. त्यानंतर भारताने 2030 पर्यंत किती टक्क्यांनी कार्बन उत्सर्जन कमी करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे असे माननीय पंतप्रधानांनी जाहीर केले? तर 2000 किती टक्के? 45 टक्क्यांनी. 45 टक्क्यांनी कमी करण्याचं उद्दिष्ट कधी आहे? 2030 पर्यंत. काही प्रश्न विचारते 2030 पर्यंत, कधीपर्यंत विचारते? 2030. किती म्हटलं तर 45%, एवढं लक्षामध्ये ठेवा. चला, अगदी बरोबर, नरेंद्र मोदी. त्यानंतर बघा, दुबई येथे सुरू असलेल्या जागतिक हवामान परिषद झालेली आहे त्या. मी तुम्हाला डिसेंबर बघा, डिसेंबर ते मार्च पर्यंत सर्व क्वेश्चन घेतोय आणि हे सर्वाधिक तुम्हाला विचारण्यात आलेले प्रश्न आहेत. तर हे पहिलं लेक्चर आहे, आपलं लेक्चर साधारणतः एक 15 लेक्चर त्या ठिकाणी असेल चालू होणार, एकही प्रश्न जाऊन देणार नाही. एकूण किती देशाचे प्रतिनिधी सहभागी झाले? तर एकूण 130 देशाचे त्या ठिकाणी प्रतिनिधी काय सहभागी झाले होते. पर्याय क्रमांक बी त्याचं उत्तर आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्यातील नुकतीच किती वस्तूंना GI tag प्राप्त झाला आहे? तर यावर प्रश्न विचारतात 9 वस्तू, लक्षात ठेवा. किती वस्तूला? एकूण 9 वस्तूला त्या ठिकाणी GI tag प्राप्त झाला आहे. पर्याय क्रमांक डी आहे. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याच्या ज्वारी या पिकाला GI tag प्राप्त झालाय? महत्वाचा आहे, ज्वारी हे पीक महत्वाचं आहे आणि GI tag महत्वाचा आहे. इथं तुम्हाला मग विचारतात, तुम्हाला वाटेल की तिकडे कोकणामध्ये विषयच नाही, पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी आहे, मग पश्चिम महाराष्ट्र असू शकतं, त्यानंतर विदर्भामध्ये सुद्धा काही ठिकाणी, तर विदर्भामध्ये असू शकतं. मित्रांनो, हे मराठवाड्याचं ठिकाण आहे.
लक्षात असो. कुठल्या जिल्ह्यामध्ये? तर जालना जिल्ह्याचं ज्वारी आहे या पिकाला GI tag मिळायला महत्वाचं आहे, लक्षात असो. ठीक आहे, चला पुढचं घेऊया. महाराष्ट्र राज्यातील कोणत्या ठिकाणच्या कवडी, आता कवडी काय माहितीये का, कवडी माळा, ते देवीच्या मध्ये त्या कवडी असतात ना पांढऱ्या, त्या गळ्यामध्ये घालतात, ती माळ असते, कवड्याची माळ त्याला म्हणतात. या कवड्याच्या माळाला GI tag प्राप्त झालाय. कुठले आहे तर कोल्हापूर, माहूर, रेणापूर की तुळजापूर? तर तुळजापूर मधले, लक्षात असू द्या. वन लाईन टाईप मध्ये क्वेश्चन विचारते, आता लक्षात राहतंय, नंतर ज्यावेळेस क्वेश्चन विचारला आला तुम्हाला प्रत्यक्ष एक्झामला त्यावेळेस लक्षात राहत नाही. ठीक आहे, चला सध्या काही अपडेट नाहीये, काळजी करू नका, असेल असं सध्या काही, सध्याच्याला तर कुठले अपडेट आले नाही, अपडेट आल्यानंतर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचले जाईल. महाराष्ट्र राज्यातील बघा बदलापूर आणि बाहुडोली कोणत्या फळाला भौगोलिक मानांकन प्राप्त झाले आहे? आंबा आहे, पेरू आहे, जांभळ आहे, फणस आहे. आंबा आहे का नाही? पेरू नाही, फणस नाही, मग कुठला आहे? जांभूळ, लक्षात ठेवा, जांभूळ. कुठले जांभूळ? मग बदलापूर आणि बाहुडोली, बहाडोली आणि बदलापूरचे हे दोन्ही महत्वाचे आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा सी अगदी बरोबर त्या ठिकाणी आहे, हा सी. आता हा तुमच्यासाठी IMP question आहे. राष्ट्रीय क्रीडा दिन आपल्याला माहिती आहे, कोणा साजरे करतात ते पण माहिती आहे, कोणत्या व्यक्तीमुळे, परंतु महाराष्ट्राचा लक्षात असून याचं उत्तर मला देण्याचा प्रयत्न करा तुम्ही. महाराष्ट्र सरकारने कोणता दिवस हा राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे? कोणता दिवस आहे? तर मित्रांनो 15 जानेवारी. कुठला दिवस? 15 जानेवारी हा जो दिवस आहे हा दिवस महाराष्ट्र सरकारने राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आता 15 जानेवारी इथं ऑलरेडी उत्तर दिलं तुम्हाला, तर तो कोणाचा जन्मदिवस आहे जो राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो? सचिन तेंडुलकरचा आहे का? मेजर ध्यानचंदचा आहे का? मेजर ध्यानचंद आपण राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करतो 29 ऑगस्ट. बघा राज्य क्रीडा दिन आहे 15 जानेवारी आणि राष्ट्रीय आहे 29 ऑगस्ट. 29 ऑगस्ट हा आहे राष्ट्रीय क्रीडा दिन. कोणाचा? मेजर ध्यानचंदचा आपण राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा करतो. पण महाराष्ट्रात कोण आहे? तर खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस 15 जानेवारी हा आपण राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करतो 15 जानेवारी. ठीक आहे. आणि यांनी 1952 मध्येच, 1952 बहुतेक 1952 हेलसिंकी या ठिकाणी, हेलसिंकी या ठिकाणी जी स्पर्धा होती त्या स्पर्धेमध्ये कांस्य पदक जिंकलं होतं खाशाबा जाधव यांनी कुस्तीमध्ये, म्हणून यांचा जन्मदिवस आपण राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करतो. लक्षात असू द्या, कुठलाही प्रश्न यावर आला तर हरकत नाही. चला घेतलं इकडं. महाराष्ट्र राज्यातील कोणत्या जिल्ह्यातील पूर व्यवस्थापन प्रकल्पाला वित्त सहाय्य करण्यासाठी बघा जागतिक बँकेने म्हणजे वर्ल्ड बँकेने मंजुरी दिली आहे? पुणे, नाशिक, कुठला जिल्हा आहे? सातारा, सोलापूर, रायगड, ठाणे, सांगली, कोल्हापूर.
चला कमेंट करा. सांगली कोल्हापूर पूर व्यवस्थापन प्रकल्पाला वित्त सहाय्य करण्याचे वर्ल्ड बँकेने महत्वाचं आहे बघा, वर्ल्ड बँक. आणि हा महत्वाचा प्रश्न इंटरनॅशनल आहे, महाराष्ट्रात मदत केलेली आहे, मंजुरी दिलेली आहे, त्यामुळे महत्वाचे. सांगली आणि कोल्हापूर लक्षात ठेवा, दोन महत्वाचे, सांगली कोल्हापूर. डी त्याचं उत्तर आहे, डी डी. चला हा आता गोल्डन ग्लोब जो पुरस्कार आहे यावर तुम्हाला 100 शुअर प्रश्न विचारतात. गोल्डन ग्लोब हा जो पुरस्कार आहे यावर. तर बघा 81वा कितवा आहे तो? 81वा गोल्डन ग्लोब पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार. आता चित्रपट तुम्हाला माहिती आहे कुठला आहे? ओपेनहायमर, एक नंबरचा ऑप्शन. ओपेनहायमर हा चित्रपट, त्याला किती पुरस्कार मिळाले? तर एकूण 5 पुरस्कार मिळाले. किती? एकूण 5. म्हणून खालचा प्रश्न दिलाय बघा, 81व्या गोल्डन ग्लोब पुरस्कारामध्ये ओपेनहायमर या चित्रपटाला एकूण किती पुरस्कार मिळाले? तर एकूण 5 पुरस्कार मिळाले, 5 श्रेणी. ठीक आहे, हे त्या ठिकाणी गोल्डन ग्लोब अवॉर्ड त्याचं इमेज आहे संपूर्ण. इथं बघा, इथं महत्वाचं आहे. आता ही अभिनेत्री आहे आणि हा अभिनेता आहे ज्याला हा पुरस्कार मिळालेला आहे. तर बघा या ठिकाणी बरोबर आहे, डी पर्याय त्या ठिकाणी बरोबर होता. 81वा गोल्डन ग्लोब पुरस्कार सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार. तर हे चित्र आहे, किती अभिनेत्री आहे तिचं चित्र आहे. The short trick सुद्धा सांगतो तुम्हाला. लिली नाव आहे त्याचं, काय? लिली, लिली ग्लॅडस्टोन. आता एवढं लक्षात ठेवू नका, नुसतं लिली लक्षात ठेवा. आणि दुसरा सिली, लिली सिली लक्षात ठेवा. लिली म्हटलं तर त्या ठिकाणी अभिनेत्री आणि सिली म्हटलं तर त्या ठिकाणी अभिनेता. गोल्डन तुम्हाला प्रश्न 100% विचारतात, गॅरंटी देतो. यावर गोल्डन ग्लोब पुरस्कार मग अभिनेत्री विचारली तर लिली, अभिनेता विचारला तर सिली म्हणायचे, लिली सिली. तर खालचा प्रश्न आहे 81व्या गोल्डन ग्लोब पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर तो सिलियन मर्फी, लक्षात ठेवा. किंवा लिली मर्फी लक्षात ठेवा किंवा लिली सिली, एक सोपं जातं ट्रिक लक्षात ठेवायला, ते लक्षात ठेवा. काय? सिलियन मर्फी. हा एक महत्वाचा. अमळनेर इथं झालेलं 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं? कधी कधी तुम्हाला अध्यक्ष विचारत नाही तर उद्घाटन सुद्धा विचारता. ही चित्र आहे तुम्हाला आणि हे चित्रावरून तुम्ही ओळखलं असेल या व्यक्तीला कोण आहे, तर ते आहेत मित्रांनो सुमित्रा महाजन. सुमित्रा महाजन या लोकसभेच्या अध्यक्ष होत्या. ठीक आहे, कुठं त्यांनी उद्घाटन केलं आणि याचे अध्यक्ष कोण होते? तर रवींद्र सोपटे. कधी झालं होतं? इथं चित्रामध्ये दिले तुम्हाला 2 ते 4 फेब्रुवारी 2024 मध्ये, 2 ते 4 फेब्रुवारी 2024. अमळनेर कुठला जिल्हा? तर जळगाव या जिल्ह्यामध्ये. अध्यक्ष कोण होतं? रवींद्र सोपटे. ठीक आहे, खालचं बघा, भारताच्या वरुण तोमर आणि ईशा सिंग यांनी आशियाई ऑलिम्पिक पात्रता फेरीत कोणत्या क्रीडा प्रकारामध्ये सुवर्ण पदक जिंकून भारताला ऑलिम्पिकचा कोटा मिळवून दिला आहे? तर मग कबड्डीमध्ये काही वरुण तोमर आणि ईशा सिंग कशाचे? तर ते नेमबाजीचे खेळाडू. कुठलं? नेमबाजी, महत्वाचे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याच्यानंतर ही जी व्यक्ती आहे ही व्यक्ती खूप प्रसिद्ध आहे आणि यावर तुम्हाला प्रश्न लागतोय. त्यांचं नाव आहे डॉक्टर प्रभा अत्रे.
काय? डॉक्टर प्रभा अत्रे आहेत, अतिशय महत्वाचे आहेत. ह्या वारलेल्या आहेत, त्यांचं निधन झालं, यावर प्रश्न तुम्हाला नक्की विचारतो. बघा, डॉक्टर प्रभा अत्रे यांचं नुकतेच निधन झालं आहे, त्या कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर त्या कशा? संगीत. आता त्यांच्या हातामध्ये वीणा आहे, त्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल. राजकारण आहे का, अभिनय, पत्रकार नाही, काय यांच्या हातात वीणा म्हणजे संगीताचे संदर्भ ते आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा काय आहे. ओके, डॉक्टर प्रभा अत्रे नुकतेच निधन झाले, त्या कोणत्या घराण्याच्या ज्येष्ठ शास्त्रीय संगीत गायिका आहे? आता यांचं कशा संदर्भात आहे? तर संगीत. दुसरं, त्या कुठल्या घराण्याच्या आहेत? आणि या घराण्यावर एक प्रश्न नक्की असतो, कुठल्या घराण्याच्या आहेत त्या? तर त्या आहेत मित्रांनो किराणा घराणा. कुठलं घराणं? किराणा. आणि त्यांना बघा, हिंदुस्थान राष्ट्रीय संगीतातील ज्येष्ठ गायिका डॉक्टर प्रभा अत्रे यांना निधन झाले. त्यांना भारत सरकारने 2022 मध्ये कोणता पुरस्कार देऊन सन्मानित केलं? त्यांना पद्मविभूषण पुरस्कार मिळाला. कुठला? पद्मविभूषण, पद्मभूषण नाही, पद्मविभूषण पुरस्कार 2022 मिळाला, महत्वाचा आहे. चला हाय, ओके. हे काही महत्वाचे प्रश्न आहे की आपलं पहिलं लेक्चर होतं. रात्री 9 वाजता आपलं मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण दोन्हीचे त्या ठिकाणी अतिशय महत्वाचे संभाव्य क्वेश्चन. मग तुम्ही पोलीस भरतीची तयारी त्यांना इंग्रजी नाही, बाकी मग तुम्ही सर्व ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक, तुम्ही TET ची तयारी करत असाल, TET ची तयारी करत असाल, सर्व प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत. ओके, चला मित्रांनो थांबतोय, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. लेक्चर आवडलं तर एकदा लाईक करून द्या सर्वजण.